मिरज पंढरपूर रोडवर अवैध पानमसाला, गुटखा, सुगंधित तंबाखूवर मिरज शहर पोलिसांची मोठी कारवाई. चार चाकीसह 4,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. मिरज पंढरपूर रोडवर डीमार्ट जवळ पानमसाला, गुटखा आणि सुगंधित तंबाखूची वाहतूक मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून पकडण्यात आली आहे. सदर मार्गावर अवैध वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिरज शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचला. मंगळवारी रात्रीच्या दरम्यान एका चार चाकीतून ही अवैध वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी कारचा चालक पाठीमागील बाजूस पांढऱ्या रंगाची पोती भरून घेऊन जाताना दिसला. बातमीप्रमाणे संशय आल्याने त्या कारचा पाठलाग करून कार अडवून त्या कारची तपासणी केली असता कारच्या पाठीमागील हौदात व डिक्कीत ठेवलेल्या एकूण लहान मोठ्या 25 पोत्यांमध्ये प्रतिबंधित पान मसाला, गुटखा, सुगंधित तंबाखू असा एकूण 95,000 रुपये किमतीचा माल पकडला. तर त्याच्या वाहतुकीसाठी वापरलेली मारुती सुझुकी कार नंबर MH 03 BE 9668 असा एकूण 4,45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सदरचा मुद्देमाल घेऊन जाणारा कार चालक संभाजी मोहन दोडके, वय 43 वर्ष, राहणार चिंचणी वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली याला ताब्यात घेतले आहे. मिरज शहर पोलिसांचे गुन्हे प्रकटीकरण शाखा ॲक्शन मोडमध्ये आली असून अवैध वाहतुकीवर कारवाईचा बडगा उगारला आहे. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Annasaheb Gadekar, police head constable Nilesh Kadam, Zakir Hussain Kazi, Prithvi Kamble, Rajesh Gawali, Swapnil Naikode, Deepak Parit यांनी केली आहे.